नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपण आज चर्चा करणार आहोत की उद्धव ठाकरे आणि Amit Shah यांच्यामध्ये कशा प्रकारचं वैमनस्य तयार झालेलं आहे. उद्धव ठाकरे आक्रमक झालेले आहेत. ते आक्रमकतेने devendrafadnavis, Amit Shah यांच्यावर टीका करायला लागलेले आहेत. वाटेल त्या शब्दामध्ये फडणवीसांना ते आता काय त्यांनी एक शब्द वापरला, ढेकून म्हटलेला आहे. Amit Shah यांना अहमदशहा अब्दाली म्हटलेलं आहे. हे का बरं? अर्थातच ते आता राजकीय विरोधक आहे, त्यांना विधानसभेमध्ये एकमेकाच्या विरुद्ध लढायचं आहे. परंतु मुद्दा काय आहे? मुद्दा आहे हिंदुत्वाचा. म्हणजे भारतीय जनता पार्टीने तर आपली एक रणनीती ठरवून टाकलेली आहे. काय रणनीती ठरवलेली त्यांनी, की काही मुद्दे त्यांनी समोर ठेवलेले. ते प्रमुख मुद्दे जी बातमी प्रसारित झालेली आहे त्या बातमीतले हे मुद्दे आहेत. ते मुद्दे काय आहेत की त्यांनी असं सांगितलेलं आहे, ठरवलेलं आहे की लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहादच्या मुद्द्यावर भाजप येत्या 2 महिन्यात अधिक आक्रमक होणार. संघ आणि भाजपचे पदाधिकारी मिळून हिंदूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार आणि बैठका घेणार. धारावीतल्या अरविंद वैश्य यांची हत्या आणि उरणमधील यशस्वी शिंदे या तरुणीची हत्या हे 2 मुद्दे ते घेऊन रान पेटवणार आहेत. हिंदू मतदारांमध्ये जनजागृती करणार आहेत. मुंबईतल्या हिंदू मतदारांकडे जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तर साधारणपणे हे असं आहे. आता खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये राम मंदिर वगैरे, अयोध्या, हिंदुत्व हे तसं काही फार भारतीय जनता पार्टीच्या उपयोगाला आलेलं नाही, हे निकालातून आपल्याला दिसलेलं आहे. मग तरी देखील भारतीय जनता पार्टीकडे आता ह्या maharashtraच्या निवडणुकीमध्ये शासकीय योजना, त्यांचा भडीमार, त्याच्या तरतुदी, कोट्यावधी, लाडकी बहीण, लाडका भाऊ वगैरे वगैरे ते सगळं जे आज जरी असलं तरी आता आपल्याला जे खरं आव्हान आहे ते सामाजिक कारणातून आहे, सामाजिक समाजकारणातून आहे. म्हणजे आपण सोशल फॅब्रिक ज्या वेळेला 2019च्या वेळेला आपण निवडणुका लढवल्या होत्या त्यावेळेला 58 मोर्चे निघाले, मग ते आपण आरक्षण दिलं, त्याचा आपल्याला फायदा झाला. मग अगदी आज मनोज जरांगे पाटील जसं म्हणतात आहे की 105 आमदार आम्ही निवडून दिले, त्याच्यामध्ये आमचा मोठा सिंहाचा वाटा आहे, तर ते खरंच आहे. मग आता हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरायचा आहे. एकीकडे ओबीसी मतही राखायचे आहेत, मराठ्यांची मतही राखायची आहेत, मग करायचं काय? खरं तर आता त्यांच्यामध्ये आपण वैमनस्य निर्माण करायला नाही म्हटलं तरी हातभार आपल्याकडून कळत न कळत लागलेला आहे. मग आता करायचं काय? तर हिंदुत्व हे पुढं आणायचं आहे आणि उद्धव ठाकरे यांना घेरायचं आहे.
मग आता आपल्याला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून घेरलं जाणार आहे, कारण की आपण जाहीर सभेमध्ये आता सांगत आहोत की आपल्याला मुस्लिमांची मतं मिळतात, ख्रिश्चनांची मिळतात, सगळ्या धर्मांची मतं मिळतात, आपण आमचं हिंदुत्व आहे, शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही वगैरे वगैरे ते सगळं सांगतात. प्रबोधनकारांचा ते वारसा सांगतात आणि सगळे समाजवादी, प्रगतिशील, पुरोगामी सगळे लोक, संघटना सगळे या माझ्या मागे कसं आहेत आणि आमचं कसं व्यापक हिंदुत्व आहे. आणि मी मुस्लिमांना भर सभेमध्ये विचारतोय की मी हिंदुत्व सोडलेलं आहे का, त्यावेळेला ते असं सांगतात की मी हिंदुत्व सोडलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही असं कसं काय म्हणतात. अशा शब्दामध्ये उद्धव ठाकरे हे Amit Shah, देवेंद्र फडणवीस किंवा इतर नेत्यांचा समाचार घेतात. आता अहमदशहा अब्दाली म्हणजे याचा उल्लेख जरी गृहमंत्री Amit Shah यांनी केलेला नव्हता तो कधी, परंतु त्यांनी पानिपतच्या युद्धाचा जो उल्लेख केला होता म्हणजे तो केला होता 2019 मध्ये. आता 2019 मध्ये ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला त्याची बांधणी चालू होती. त्या बांधणीमध्ये आपले कोण कोण भागीदार असणारे याची अर्थातच चर्चा, ती रणनीती ठरत होती. मग आता शिवसेना maharashtraमध्ये आपल्या बरोबर आलीच पाहिजे असा आग्रह त्यांचा असणं स्वाभाविक होतं आणि त्या दृष्टीने ते रचना करत होते. परंतु हे सांगायचं कसं, तर ते कारण की आपला शेवटी आपला वरद असतंय, आपण मोठे भाऊ झालेलो आहेत वगैरे वगैरे, ते त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने सांगितलं की हे बघा, मराठे हरले निवडणुकीमध्ये पानिपतच्या, शौर्य भलं त्यांनी गाजवलं, परंतु त्यामुळं काय झालं, ते हरल्यामुळं, मराठे हरल्यामुळं काय झालं की 200 वर्ष पुढे इंग्रजांची सत्ता आली आणि त्यांना गुलाम म्हणून काम करावं लागलं. म्हणजे नरेंद्र मोदी व्यासपीठावरून तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराज असा उल्लेख आवर्जून करायला लागले, हिंदू अस्मिता सांगायला लागले, maharashtraत आले की ते बोलायला लागले आणि Amit Shah हे पानिपतच्या युद्धामध्ये कसे हरले होते वगैरे असं ते बोलायला लागले. आणि इशारा त्यांचा असा होता की उद्धव ठाकरे यांनी आता कोणाच्या कश्यपी लागू नये विरोधकांच्या, म्हणजे जर त्यावेळेला शरद पवार काय करतील, नेमकं किती झेप घेतील हे काही सांगता येत नव्हतं. आणि मग ती युती झाली आणि मग त्या 18 आणि त्यांचे 23 खासदार हे निवडून आले maharashtraमध्ये, ही वस्तुस्थिती आहे. आता नेमकी उलट परिस्थिती आहे. मग आता गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालंय नव्याने सांगण्याची गरज नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीची मोठी पिछेहाट झाली, मोठा पराभव झाला आणि मग तो आता इतक्या लाख मतांनीच झालाय, मग त्याच्यामुळे चिंता करायची नाही वगैरे वगैरे असं करून उसना अवसान म्हणून भारतीय जनता पार्टी आता विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलेली आहे आणि त्यासाठी हिंदुत्व हे त्यांनी हातामध्ये पुन्हा एकदा धरण्याचं ठरवलेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे हे प्रतिकार करतात, कसा करतात ते आता दिसायला लागलेलं आहे. आता पुण्यामध्ये बोलत असताना म्हणजे पुणेच का निवडलं, कारण की भाजपचं जे काही अधिवेशन झालं त्याच्यामध्ये Amit Shah बोलले होते की उद्धव ठाकरे नकली संतान, हिंदुत्व कसं सोडलं, औरंगजेब फॅन वगैरे हे सगळं अशा शब्दामध्ये त्यांनी टीका केलेली होती. त्याला उत्तर द्यायचं तर आपण पुण्यामध्ये जाऊन दिलं पाहिजे, कारण की पानिपतचं युद्ध म्हणजे जर आपल्याला आता आजचे अहमदशाह अब्दाली म्हणजे Amit Shah हेच आहेत हे जर सांगायचं आहे तर पुण्यासारखं दुसरं ठिकाण नाही. मग पुण्यामध्ये येऊन उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करताना हे सगळं वक्तव्य केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही मला नकली संतान म्हणताय, मग मी तुम्हाला असं का म्हणू नये अब्दाली, कारण की तुम्ही म्हणजे त्यांनी अनेक दाखले दिले. म्हणजे आता शाहिस्ते खानाची बोटे कापली, या या ती घटना पुण्यामध्येच घडली, मग तो पळून गेला, परंतु एक राजकीय वंशज आहे अब्दालीचा, तो पुन्हा पुन्हा इथं आलेला आहे. त्याला ते म्हणजे तेवढी इंटू ब्रॅकेट त्यांनी शब्द जरी वापरले तेवढी अक्कल नाही का वगैरे असं त्यांना ते म्हणायचं असावं, असं ते त्यांनी ते केलेलं आहे. आता मुळात म्हणजे इथं सांगण्याचा मोह असा आवरत नाहीये, कारण की मराठ्यांचं जे शौर्य आहे म्हणजे आता 14 जानेवारी 1761 रोजीचे युद्ध झालं, अवघ्या म्हणजे 8 ते 10 तासांमध्ये लाखो जणांचे प्राण त्या पानिपतच्या रणभूमीवर गेलेले आहेत. आणि ते ज्या शौर्याने, ज्या निकराने, म्हणजे पोटामध्ये अन्नाचा कण नसतानाही मराठे जे लढले, त्याला दाद दिली ती सगळ्यांनी दिली, इतिहासकारांनी दिली, सगळ्यांनी दिलेली आहे. विशेषतः अहमदशाह अब्दालीने देखील तेवढीच दाद दिलेली. म्हणजे ज्या वेळेला तो गेला, म्हणजे एका ठिकाणी असा उल्लेख आहे बघा की म्हणजे अब्दालीने असं लिहून ठेवलेलं आहे की मराठ्यांनी पानिपतावर मजबूत छावणी कायम केली होती. युद्ध दिवशी त्यांनी अत्यंत निकाराने आमच्या लष्करावर पुन्हा पुन्हा हल्ले केले. मराठ्यांचे असामान्य शौर्य पाहण्यासाठी त्या दिवशी आमचे रुस्तुम आणि इस्किंदरासारखे, म्हणजे आता अफगाणचं जे महाकाव्य आहे त्या महाकाव्यातले कृष्णार्जुन असं म्हणत, तर ते वीर मौजूद असते तर त्यांनी मराठ्यांचा महापराक्रम पाहून आश्चर्याने तोंडात बोटे घालून चावली असती. मराठ्यांसारखी लालसा, अशी खुमखुमी आणि इतके शौर्य इतरांकडून होणे वा दिसणे अशक्य, असं हे अब्दालीने लिहून ठेवलेलं. मग आता Amit Shah हे अब्दाली असं ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांना म्हणायचं आहे, मग त्यांना काय म्हणायचं आहे, जसं त्यावेळेला 2019 मध्ये बोलत असताना पानिपतचा उल्लेख करून मराठ्यांची हार त्याचा उल्लेख करून म्हणजे आपसापसामध्ये तुमचं जमलं नाही, तुम्ही वेगवेगळे लढले, किंवा एकमेकाला फितूर म्हणजे फितुरी झाली तुमच्याकडून आणि त्याच्यामुळं पराभव झाला असं Amit Shah यांना त्यावेळेला म्हणायचं होतं आणि शिवसेनेला दरडावून सांगायचं होतं की तुम्ही आता युतीच्या बाहेर जाऊ नका, आम्ही म्हणतो तसं करा. मग आता त्याला उत्तर आता विधानसभा निवडणुकीमध्ये द्यायचं आहे, ते पुण्यामध्ये द्यायचं आहे. म्हणून उद्धव ठाकरे यांनी अहमदशहा अब्दाली अशी उपमा कदाचित म्हणजे ते लक्षात घेऊन Amit Shah यांना दिलेली आहे. आता हा जो सगळा सामना आहे हा विधानसभा निवडणुकीमध्ये कितपत रंगतोय हे आता आपल्याला बघायचं आहे. आणि जर हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन लढायचा आहे, हिंदू म्हणून एकत्र करायचं आहे, वेगवेगळे लव जिहाद, लँड जिहाद वगैरे हे सगळं जे सांगायचं आहे, मग ते सांगत असताना मग मराठा आणि ओबीसी हिंदू नाहीत का, मग त्यांच्यामध्ये कशाला दुफळी माजेल अशा पद्धतीचं बोललं जात आहे, केलं जात आहे, अमुक केलं जात आहे, तमुक केलं जात आहे, हेही अनेक प्रश्न आहेत. आणि ते मतदार आता भारतीय जनता पार्टी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील यांच्याकडे कोणत्या यांनी बघताय आणि मतदार कुठल्या विचारांच्या दृष्टीने या दोन्ही नेत्यांकडे पाहतात किंवा दोन्ही पक्षांकडे पाहतात आणि त्यांच्या पारड्यामध्ये मतं टाकतात हे आता आपल्याला दिसणार आहे. कारण की इतकी सोपी ही लढाई नाही. शिवसेनेचे दोन पक्ष झालेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन पक्ष झालेले आहेत आणि या दोन्ही याच्यावर हात म्हणजे लोण्याचा गोळा कुठं मिळणार आहे याच्या शोधामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि आता त्यांना कसा धडा शिकवायचा वगैरे वगैरे असं काही वेगवेगळ्या पद्धतीने बोललं जात आहे. तसे सर्वे येतात, याची सगळी चिंता आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी समोर एक मोठं आव्हान आहे. आणि Amit Shah, मी अहमदशहा अब्दाली नाही आणि मराठ्यांच्या विरुद्ध मी बोललेलो नाही हे त्यांना सांगावं लागणार आहे. तर इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.